आता आपलं सुरक्षारक्षक मंडळ हे कामगार कल्याण मंडळामध्ये नोंदीत झालेलं आहे. आपण माझ्या माहितीप्रमाणे त्याला एक हप्ता पाठवायचा होता, ते सुद्धा काहीतरी पाठवलेला आहे, कारण ते प्रोसेसमध्ये होतं.
अच्छा. अच्छा.
आता कामगार कल्याण मंडळाच्या ज्या काही सुविधा असतील काय त्याचीसुद्धा आपण असं ओपनली सर्व सुरक्षा रक्षकांना त्याची माहिती देऊ, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पण देऊ आणि सुरक्षा रक्षक मंडळालासुद्धा सांगू आपण की ते तुम्ही डेस्क बोर्डवरती किंवा तुमच्या ह्याच्यात ॲप्लिकेशन टाकून सर्व माहिती सुरक्षा रक्षकापर्यंत पोचली पाहिजे.
पोहोचली पाहिजे.
त्याच्या बऱ्याचशाच गोष्टी आहेत, उच्च शिक्षण आहे, फॅमिलीसाठी सुद्धा त्या सुखसुविधा आहेत किंवा त्यांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी चार पैसे मिळावे म्हणून त्याच्यासाठी बरेचसेच कौशल्य ह्याचं म्हणजे सर्व सुविधा.
योजना
आता मला जास्त सांगायला गेलो तर ते वाचायला लागेल काय, तर ते मुलापासून ते फॅमिलीपर्यंत हे सर्व पार क्रीडा संस्कृतीपासून क्रीडापासून सर्व त्याच्यामध्ये आलं, उद्योगापासून सर्वच त्याच्यामध्ये आलं.
भरपूरच आहे. आपल्या चॅनलवरती आपण ते माहिती सर्व घेतलेलीच आहे. दोन वेळा मध्यंतरी मी कामगार कल्याण मंडळाच्या जे निरीक्षक मॅडम आहेत त्यांच्याकडून आपण जी माहिती घेतली ती माहिती उपलब्ध आहेच त्याच्या संदर्भामध्ये. आता आपल्याकडे साहेब महामंडळ आणि आता मध्यंतरी एक व्हॉट्सअपवरती सर्वत्र पत्र फिरत होते की ते मॉस्कोचं ते महाराष्ट्र शासनानं परिपत्रक काढले, तर याच्या संदर्भामध्ये आम्ही आमच्या सुरक्षा रक्षकांना थोडी माहिती हवी आहे की ह्याच्या काय आहे ते थोडंसं माहिती मिळेल का?
बघा, मॅस्को हे आता महाराष्ट्र शासनाचा एक उपक्रम झालेला आहे आणि पहिलं जे मॅस्कोचं जे होतं ते आपल्या त्यांनासुद्धा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातून सूट घ्यायची होती.
मॅस्कोला पण.
हां, मॅस्कोलासुद्धा, मॅस्कोसुद्धा असा बिझनेस करू शकत नव्हतं, पण त्यांनी त्याला एक स्वरूप दिलं की एक सर्व्हिसमॅन आलं लक्षात.
बरं.
तर सोल्जर बोर्ड प्रत्येक डिस्ट्रिक्टला शासनाचे आहेतच, सेंट्रलचे आहेत, आपल्या महाराष्ट्रातसुद्धा आहेत प्रत्येक डिस्ट्रिक्टला. पण ते कसं आहे की शासन आता कुठलंही आपल्या काही गोष्टी अंगावरती घेत नाही, म्हणून शासनातर्फेच मॅस्कोची निर्मिती करण्यात आली.
अच्छा.
पण आम्ही ज्यावेळेला त्या डिटेलमध्ये गेलो मॅस्कोच्या, आता जे सर्क्युलर फिरतं आहे ते मुंबई आणि ठाण्यामध्ये नव्हतं, ते अदर महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये होतं.
ओके.
पण आज बघा सैनिकांची थट्टा कशी चालली आहे किंवा त्यांच्या कुटुंबांची, तो GR वाचल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल काय, एक तर मॅस्को त्यांना पगार बरोबर देत नाही, त्या सैनिकांना, आणि त्यांना कंपल्सरी आहे की सैनिक आता जे GR काढला आहे त्याच्यामध्ये त्यांनी घातले सैनिक प्लस त्यांचे कुटुंबीय, बघा पाल्य, त्यांचे पाल्य.
बरं. बरं. हां. सैनिक प्लस हां.
मला सांगा तुम्ही की सैनिकांना आज पेन्शन किती मिळते? ज्यांनी बॉर्डरवरती देशाचं संरक्षण केलं, आपल्याला सुरक्षित राहण्यासाठी त्यांनी आपल्या म्हणजे जीवाची बाजी लावली. आजची परिस्थिती तुम्ही बॉर्डरवर बघताय आणि त्यांना रिटायर्ड झाल्याच्यानंतर ह्याच्यातून सैनिकांमधून परत त्यांची थट्टा चालू ठेवायची का? आज तुम्ही त्यांच्या पगाराचं स्केल बघा. आज सुरक्षा रक्षक मंडळ सैनिकांना घेते तर ते पगार परवडत नाही म्हणून येत नाहीत, हा पगार कमी आहे म्हणून, बरोबर.
बरोबर. कमी आहे मग. बरोबर. बरोबर.
मॅस्को असा किती पगार देते
हं, हं.
हिची जर तुम्ही माहिती घेतली ना तर ते सैनिक कधीच मॅस्कोमध्ये कामाला जाणार नाहीत, लक्षात घ्या.
अच्छा.
आणि त्यांचा पाल्य तर नाहीच नाही जाणार. मग वेट वगैरेमध्ये जर सैनिकांना राबवून घेत असतील आणि किंवा त्यांच्या पाल्यांना, ते कितपत योग्य आहे?
हं, हं. खरी गोष्ट आहे सर.
आणि तिने आता असा आदेश काढला आहे की तुम्ही शासनाच्या सर्व उपक्रमामध्ये त्यांना प्राधान्य देण्यात यावं.
हं.
बघा आता हां आस्थापना, मग मला सांगा तुम्ही महामंडळाशी लढता लढता आता अर्ध आयुष्य गेलं किंवा अर्धी एनर्जी आपण वाया घालवली की आपल्या ह्याच्यात त्यांनी हस्तक्षेप करू नये.
शासनाचे सर्व आस्थापना आहे म्हटलंय. हं.
आता मॅस्कोला तसं शासनानं जर केलं तर आपल्याला त्याला चॅलेंजच करावं लागेल. आमची तयारी चालू आहे.
हं.
त्याच्यामुळे कधीही सुरक्षा रक्षकांनी सुरक्षा रक्षक मंडळावरती काय बालंट येईल ह्याची काळजी कधी करूच नाही, ते आपण होऊनच देणार नाही, बरोबर.
हं, हं.
कारण सुरक्षा रक्षक मंडळ हे वेलफेअर स्कीम आहे ही मॅस्कोवाल्यांनी. त्याच्यामध्ये आता तुम्हाला मॅस्कोचं जर सांगितलं, त्या नेटवर आम्ही चेक करायला गेलो, बऱ्याचशाच अशा मॅस्कोच्या संस्था निर्माण झालेल्या आहेत.
मेस्कोच्या संस्था?
हां, मॅस्कोच्या संस्था बरेच निर्माण झालेल्या आहेत. आता त्याचा अभ्यास चालूच आहे. कारण माझ्या डोक्यात स्वतः म्हणजे आम्ही आमची संघटना जर मला त्याच्यात काही डाऊटफुल वाटलं तर आम्ही त्याला चॅलेंज करणार आहे कोर्टामध्ये जाऊन. आणि बघा, मॅस्कोवरती कारवाईसुद्धा कोण करू शकत नाही.
का बरं?
त्याचा चेअरमनच तिने मुख्यमंत्र्याला ठेवला आहे,
अरे बापरे! बरं.
प्रधान सचिव, सामान्य प्रशासन, कोण कारवाई करणार?
हां. हां.
कुठला खालचा अधिकारी कारवाई करणार मला सांगा.
नाही. काहीच नाही करणार.
मला कोल्हापूर सांगलीचे अधिकारी सांगत होते, आपल्या MSEBमध्ये मॅस्को आहे तिकडं, पगार बघितलं तर तिथं एक पण एक सर्व्हिसमॅन नाही, बाहेरचीच पोर आहेत आणि ह्याने त्या पाल्यांच्या नावावरती तिथं काम चाललं आहे.
बरं. हं. हं. हं.
तर म्हटलं तुम्ही कारवाई का करत नाही? कारण तिनेसुद्धा सुरक्षा रक्षक मंडळातून शासनाकडनं सूट घ्यायची आहे.
हो.
त्यांना जे सूट कंडिशनल दिल्या, माझ्याकडे सुटीचा पेपर आहे, 23 कलमातून त्यांना सूट दिल्या, ते कशा प्रकारे दिले की एक सर्व्हिसमॅनच कामावर ठेवू शकतात, ते दुसरं कोण ठेवू शकत नाही.
ठेवू शकतो. बरोबर.
पण तिने सर्व सिव्हिलियन चाललं आहे. तर म्हणली साहेब त्यांची कमिटी बघितली की त्यावेळेला त्या कमिटीवरती कामगार मंत्री चेअरमन होते, प्रधान सचिव होते, कामगार आयुक्त होते, सामान्य प्रशासन काय बोर्डाचा कुठल्याही सुरक्षा रक्षक मंडळाचा इन्स्पेक्टर कशी कारवाई करणार?
नाही करू शकत.
म्हणजे हे जे त्याच्यामधला जो दुवा आहे की कायद्याचं राज्य आपण म्हणतो आणि कायद्यानं सर्व चाललं पाहिजे काय, मग ही कायद्याच्या बाहेर कशाला? ह्याच्यासाठीच वाचा फोडायसाठीच आपण आता त्याचं काय पेपर सर्व करायचं चाललं आहे, पत्रव्यवहार करून आपण ते शासनाच्या निदर्शनास आणून देणार आणि न्यायालयामध्ये त्याला चॅलेंज करून टाकणार असं आहे.
न्यायालयीन लढाई साहेब लढावीच लागणार आहे, कारण एवढं सर्व जर काय पुढे असेल, मुख्यमंत्र्यापर्यंत लढायचं असेल तर त्याला न्यायालयीन लढाईच लढायला लागेल. महामंडळाचं साहेब, आता जे महामंडळाचं आपल्याकडे सर्वत्र चाललं आहे की महामंडळ महामंडळ, तर त्याच्या संदर्भामध्ये
नाही, महामंडळ तुम्ही मला सांगा, आता नवी मुंबई महानगरपालिकेने सुद्धा 75 महामंडळाचे सुरक्षा रक्षक घेतले, पण सुरक्षा रक्षक मंडळाचा सुरक्षा रक्षक काही त्यांनी कमी केला नाही. म्हणजे आपल्या तशी कायद्यात तरतूद आहे किंवा मध्यंतरी आम्ही ज्या शासनाशी बैठके घेऊन जे काय त्याच्यात निर्णय झाले किंवा काही कमिट्या नियुक्त केल्या, तर त्याच्यामध्ये असंच आहे की सुरक्षारक्षक मंडळाचा सुरक्षारक्षक महामंडळाने एकही सुरक्षारक्षक बेकार होता कामा नये असं पटलावरती आहे. ते जे मिनिट्स आहेत, सर्व कागदपत्र आहेत. त्याच्यामुळं असं महामंडळाकडून आपल्याला ज्या दिवशी धोका उद्भवेल त्यावेळेला आपण कायदेशीर कारवाई करूच. म्हणून तर मी छाती ठोकपणे सांगतो ना की महामंडळाकडून सुरक्षा रक्षक मंडळाला काही धोका नाही. पण मला सांगा, हे लढायचं कुणाकुणाशी? मॅस्कोशी लढायचं का महामंडळाशी लढायचं का शासनाशी लढायचं?
शासनाचं
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मायबाप सरकारला माझी एक विनंती आहे. काय मध्यंतरी आपण 135 कोटीचा प्रश्न निर्माण झालेला होता, तो आपण घेतलेला होता. पार मुख्यमंत्र्यापासून आपण सर्वांना पत्रव्यवहार केला की पगारवाढ केली त्यावेळेला आपल्याला 3 वर्षे आपल्याला लेट पगारवाढ झाली, तर त्याचा जो इरेस होता, वास्तविक ॲग्रीमेंट होतं त्यावेळेला जेव्हा ॲग्रीमेंट संपतं तिथून पुढं स्टार्ट होतं, भले तुम्ही कधी द्या, पण तसं न करता आपल्याला ते 3 वर्षे वाया घालवली आपली सुरक्षा रक्षकांचा.
हो स्टार्ट हो
तर ते आपण ॲव्हरेज काढून 135 कोटी, तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांनासुद्धा माझी एक विनंती आहे, 2 उपमुख्यमंत्री आहेत, कार्यक्षम उपमुख्यमंत्री आहेत, की हे सुरक्षा रक्षकांची चाललेली ससेहोलपट ही थांबवावी आणि त्यांचं जे काही 135 कोटीची आपण मागणी केलेली आहे ते त्यांना परत मिळवून देण्या, म्हणजे शासनानं मदत करावी ती. आता तुम्ही कंपन्याकडून घेऊन मदत करा किंवा शासनानं मदत करा, कारण निर्णय तर शासनाने घेतला आहे ना.
मदत करा.
बरोबर.
विलंब हा शासनानं लावला.
हां, विलंब हा शासनाला लावला. सुरक्षारक्षक मंडळानं किंवा त्याच्यात सुरक्षारक्षक कशाला भरडले गेले पाहिजेत? त्या सुरक्षा रक्षकांनी रात्रंदिवस मेहनत करायची, कोविडच्या काळामध्ये एवढी चांगली कामगिरी केली आणि प्रत्येक ठिकाणी संरक्षणाचं काम करतायत, जेव्हा उदार होऊन करतायत, तर अशा घटकाची आणि अशा सुरक्षा रक्षकांची ससे होलपट शासनाकडून होऊ नये, हीच माझी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना हात जोडून विनंती आहे.
चांगली कामगिरी केली. हां सर.
कामगार मंत्रीसुद्धा फार चांगले आहेत, कार्यक्षम आणि क्रियाशील आहेत. कारण दोन बैठका आम्ही घेतल्या, त्याच्यामध्ये त्यांचा कामाचा आढावा घेतला, त्यावेळेला फार चांगलं काम, निर्णय क्षमता पण चांगली आहे त्यांची. काय दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री होते त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब, हा विषय सुरक्षा रक्षक मंडळाचा त्यांच्यासमोर आणि माथाडीचा गेलेला होता, चांगले निर्णय त्यांनी घेतलेले होते. काय अजितदादा तर त्यांचा काय प्रश्नच येत नाही, ते तर डॅशिंगच आहेत.
हो,
काय जर सरकार एवढं डॅशिंग आणि कार्यक्षम आहेत तर सुरक्षा रक्षकांच्याकडं आणि सुरक्षा रक्षक मंडळाकडं दुर्लक्ष होणं एवढीच तुमच्या माध्यमातून हात जोडून त्यांना विनंती आहे.
खरी गोष्ट आहे. साहेब, आता सर्वात जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे तो सुरक्षा रक्षकांचा म्हणजे साहेब युनिफॉर्म. आणि या युनिफॉर्मसाठी सुरक्षा रक्षकांनी 16 जून रोजी, रविवार आहे 16 जूनला, आणि त्या ठिकाणी शहापूर आसनगाव या ठिकाणी एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये सुरक्षा रक्षकांनी मेळावा आयोजित केला आहे आणि त्या मेळाव्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत हा मेसेज गेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी एकवटणार आहेत, एक ठिकाणी येणार आहेत. त्यांना मार्गदर्शन कसं करायचं?
नाही, मी त्यांना मार्गदर्शन, पहिली गोष्ट तुमचं अभिनंदन की तुम्ही सुरक्षा रक्षकांना एकत्र करून त्यांच्यात जनजागृती करताय. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सुरक्षा रक्षकांना आवाहन करेन की हा मेळावा तुम्ही सक्सेस करावा. किती सुरक्षा रक्षकामध्ये आत्मीयता आहे हे आपण बघू आणि जर सुरक्षा रक्षक एकत्र येत आहेत तर नेतृत्व करायला आम्हाला फार आवडेल.
आत्मीयता आहे.
युनिफॉर्मचा विषय जर सुरक्षा रक्षकांचा त्या सर्वांचा विषय आहे काय, तर त्यांची निराशा होणार नाही याची आम्ही ग्वाही देतो. आणि सर्वप्रथम युनिफॉर्मचा विषय आपणसुद्धा पत्रव्यवहार चालू केलेला आहे, पाहिजे तर तुम्हाला ज्याला बघायचं आहे त्याला आपण ते दाखवू शकतो की कुणी असा गैरसमज करून घेऊ नये की आमच्या संघटनेचा विरोध आहे असा, बिलकुल आमचा विरोध नाही.
हो,
युनिफॉर्म बदली झाला पाहिजे. जर सर्व सुरक्षा रक्षकांचं म्हणणं असेल तर आमचंही तेच म्हणणं आहे, बरोबर.
म्हणून बरोबर.
पण आता तुम्ही मेळावा जो आयोजित केलेला आहे त्या मेळाव्याला किती सुरक्षा रक्षक येत आहेत त्याच्यावर ते अवलंबून आहे. आणि प्लस कधीही नेतृत्व करताना कोणतीही लढाई कुणाची वैयक्तिक बिलकुल नसती, ती सुरक्षा रक्षक आणि कामगारांची लढाई असती आणि त्याचं नेतृत्व फक्त आम्ही करत असतो, लक्षात घ्या.
हो, खरी गोष्ट आहे.
तर कामगार जागृत असेल आणि कामगारांचं ते मत असेल तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये बदल घडवून आणू.
आम्ही कधीच नाही म्हणलं नाही, फक्त लोकांनी तो प्रोपोगंडा निर्माण केला, ह्यांचा विरोध त्यांचा विरोध.
हो, त्यांचा विरोध.
आम्हाला कधी दाखवून द्या किंवा माझी व्हिडिओ काढा तुम्ही की कुठं मी युनिफॉर्मला कधी विरोध केला आहे का. आता मागणी करताना रास्त मागणी असावी, तुम्ही आवाच्या सव्वा मागणी केली तर ते शासन मान्य करणार नाही.
हो, शासन मान्य.
आता रेमंडच्या कपड्याची आम्ही मागणी करून घेतली आणि ते मंजूरसुद्धा आम्ही करून घेतली, पण दुर्दैव बघा रेमंडचा सुद्धा कपडा जो आहे आपल्याकडे आलेला फार निकृष्ट दर्जाचा आहे. ते सुरुवातीला वाटलं आम्हाला रेमंड रेमंड रेमंड, पण आता आम्ही मंडळाच्या अध्यक्ष साहेब यांच्याशी चर्चा केलेली, त्यांनी पण सांगितले तुम्ही तुमची मागणी करा, काय आपण नक्कीच त्याच्यामध्ये बदल घडवून आणू.
चांगलं पण
तर आपण आपल्या परीनं प्रयत्न 100% करतो, बरोबर.
बरोबर आहे.
आता तुम्ही मला सांगा, आता तुमचे व्हिडिओ यायला लागले, काय तुमचे युनिफॉर्म संदर्भात, मेळाव्यासंदर्भात सर्व यायला लागले, तर माझंसुद्धा मत असं आहे की सुरक्षा रक्षक तिथं जर सर्व जमल्याच्या नंतर आपले विचार त्यांनी मांडावेत, काय, आणि तुम्हीसुद्धा ते नोट करून घ्यावं, कोण कोण सुरक्षा रक्षक कुठून आलेत, काय आलेत, कशा पद्धतीत आलेत, ही जी सर्व माहिती तुम्ही तंबूत ठेवा, ती आमच्यापर्यंत पोचल्याच्यानंतर आम्ही त्याच्यात 100% आमचं योगदान देऊ, कुठंही मागं राहणार नाही, बरोबर.
हो,
आणि परत तुमच्या चॅनलमध्ये मी सर्व सुरक्षा रक्षकांना आवाहन करीन की त्या मेळाव्याला येऊन आपापलं म्हणणं मांडावं, मोठ्या प्रमाणात तिथं उपस्थिती दाखवावी. व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती बाता आणि भाषण करण्यापेक्षा प्रत्यक्षात तुम्ही जर कृती केली तर भविष्यात त्याची कृती आम्हीसुद्धा करू.
न राहता <laughs> प्रत्यक्षात कृती केली. नक्कीच नक्कीच साहेब, नक्कीच साहेब, धन्यवाद तुम्ही या सर्व काही प्रश्नाचे उत्तरे दिलेत. आणि 16 तारखेला 16 जून 2024 रविवारी सायंकाळी 4 वाजता आपल्याला शहापूर या ठिकाणी भेटायचं आहे. सर्वांनी त्या ठिकाणी यायचं आहे. साहेबांनी सुद्धा सांगितलं त्या पद्धतीनं ज्यांना ज्यांना जशा पद्धतीनं जमेल तशा पद्धतीनं ते येतच राहतील.
मी स्वतः उपस्थित राहिलो असतो 16 तारखेला, पण मी आउट ऑफ महाराष्ट्र आहे, काय 15 तारखेचं माझं तिकीट आहे, त्याच्यामुळं मी महाराष्ट्रातच नाही, नाहीतर
<laughs> बर, आम्ही ऑनलाईन घेऊ तुम्हाला, आम्ही ऑनलाईन संबोधन करा.
मी 100% तुमच्या या मेळाव्याला उपस्थित राहिलो असेल तर मी ह्या मेळाव्याला नसल्यामुळं मी सर्वांची क्षमा मागतो. पण हा मेळावा सर्व सुरक्षा रक्षकांनी सक्सेस करून आपलं म्हणणं योग्य आणि रास्त मांडावं आणि त्याच्यामध्ये तुम्ही योग्य निर्णय घ्या, त्या निर्णयाची अंमलबजावणी करायचा आपण 100% प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. निर्णय तर सुरक्षा रक्षकाने घेतला की हा युनिफॉर्म आम्हाला नीटनेटकाने चांगला, आत्ताच्या युगातला दिसणारा सुरक्षा रक्षक हा नीटनेटका चांगला दिसला पाहिजे, हे सर्वांचं एकजुटीनं मत आहे साहेब. प्रत्येकाचं मत काय वेगळं नाही, एकजुटीनं सर्वांचं मत आहे की हा सुरक्षा रक्षक, त्याच्याकडे पाहिलं की तो सुरक्षा रक्षक दिसला पाहिजे, उठावदार दिसला पाहिजे आणि बघणाऱ्याने सुद्धा म्हणलं पाहिजे हा हा मंडळाचा आणि शासनाचा सुरक्षा रक्षक आहे आणि याच्याकडे पाहून कृतज्ञता निर्माण झाली पाहिजे.
हीच आपल्याकडे आहे. आता आपण ट्रेनिंग चालू केले त्याच्याबद्दल काही वावच नाही साहेब, ट्रेनिंग तर जोरात चालूच आहे, पण हा जर बदल झाला तर त्याला जोडीत जोड मिळेल आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला कुठेतरी वाटचाल आणि चांगली होईल ही नेहमीच अपेक्षा आपल्या सर्वांची आहे. साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण 16 तारखेला साहेबाला ऑनलाईन का होईना पण भेटले तर आपण त्या दिवशी संबोधन करतीलच, आपले सुरक्षा रक्षक भेटतील त्या ठिकाणी सर्वांनी यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हो. चॅनल सबस्क्राईब करा जास्तीत जास्त आणि हा व्हिडिओ सर्वांच्यापर्यंत पोहोचवा. नमस्कार.